नमस्कार मित्रांनो, मी कुमारी जयश्री प्रवीण आडे. मी इयत्ता 10व्या बची विद्यार्थिनी. मी आज तुम्हाला भारतीय संविधानातील भाग 3 मधील कलम 25 विषयी माहिती सांगणार आहे. भारतीय संविधानातील भाग 3 मधील कलम 25 हे प्रत्येक नागरिकांना धर्म मानण्याचे, आचरण करण्याचे आणि प्रचार करण्याचे स्वातंत्र्य देते. नागरिकांना कोणताही धर्म स्वीकारण्याचा किंवा त्याचा त्याग करण्याचा अधिकार देते. त्यांना आपल्या धर्मानुसार धार्मिक विधी, परंपरा हे पाळण्याचे स्वातंत्र्य देते. हे स्वातंत्र्य सार्वजनिक सुव्यवस्था, नैतिकता आणि आरोग्य यांच्या अधीन असते. सरकार कोणत्याही धर्मावर आधारित भेदभाव करू शकत नाही. कलम 25 हे भारताच्या धर्मनिरपेक्षतेचे प्रतीक असून व्यक्ती स्वातंत्र्याचे एक महत्त्वाचे कलम आहे. धन्यवाद.